हॅलो नमस्कार, मी निर्मला तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने, नवीन शिकत असाल तरीही तुम्हाला लगेच समजून जाईल कशा पद्धतीने आपण प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग करायची आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर मग आजची साईज 38 साईज आहे. ही साईज जी आहे ही मला खूप मैत्रिणींच्या कमेंट आलेल्या आहेत की ताई 38 साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग दाखवा आणि सोपी पद्धत दाखवा. तर मी तुम्हाला आज सोपी पद्धत दाखवणार आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजची 38 साईजची. तर चला आता बघा, इथं आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करायची आहे. तर त्याच्यासाठी आपण इथं असा पेपर घेतला आणि असा फोल्ड करून घेतला. आता इथं फोल्ड केल्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथं उंची टाकायची आहे, बरोबर? बघा, कारण की आपण याच्यावरती दोन्ही पण पार्ट कटिंग करणार आहे, फ्रंट पण आणि बॅक साईड पण, बरोबर? तर या पद्धतीने आता इथं काय करायचंय आपल्याला, सर्वात पहिलं उंची टाकायची. तर उंची मी ओपन बाजूने टाकते, हे बघा या पद्धतीने, म्हणजे आपले दोन्ही पण पार्ट निघल. बंद बाजूने टाकलं तरीही चालेल, पण आपल्याला नंतरून हे मध्ये कटच करावं लागतं, त्यामुळे मी इकडनं घेते. उंची घ्यायची आपल्याला, कितीही उंची असेल त्याच्यामध्ये 1 इंच घ्या. बघा प्रिन्सेस कट ब्लाऊज मध्ये थोडंसं अर्धा इंच जे आहे थोडंसं एक्स्ट्रा ठेवायचं, छान असं ब्लाऊज बसतं. मग बघा उंची जर आपण इथं 13.5 इंच घेतली तर आपण इथं घेणार आहोत 14.5 इंच, 1 इंच प्लस करून घेते. जी काय उंची आहे त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून घ्या, म्हणून मी इथं 14.5 इंचावर मार्किंग केलं, बरोबर? आता इथून आपल्याला शोल्डर टाकायचंय, तर मी इथं शोल्डर घेणार आहे 5.25 इंच. हे बघा, जर डीप गळा असेल, जर तुमचा डीप गळा असेल तर तुम्ही इथं 5.25 इंच घ्या, बरोबर? जर तुमचा गळा वरती असेल, 9 इंचाच्या वर असेल, जसं आता हा गळा इथून मोजला तर 9 इंचाच्या वरती असेल तर हे शोल्डर तुम्ही 5.5 इंच घेऊ शकता, आणि 9 इंचाच्या खाली असेल तर शोल्डर तुम्ही 5 इंच, 5.25 इंच घेऊ शकता. तर मी इथं 5.25 इंचावर मार्किंग करून घेतलं. मुंढा उंची सुद्धा मी इथं किती घेणार आहे, 5.5 इंच. बघा या पद्धतीने. आता इथून आपल्याला टाकायचा आहे छातीचा चौथा भाग. 38 छाती आहे, 38 छातीचा चौथा भाग येतो 9.5 इंच. त्याच्यामध्ये आपण शिलाई मार्जिन घेऊ 1.5 इंच. बघा इथं तुम्ही शिलाई मार्जिन 2 इंच घेऊ शकता, तर मी कंपल्सरी 2 इंच घेते, पण आपण इथं काय करू, जे आहे इथं एक्स्ट्रा जास्त कपडा उरायला नको, त्यामुळे आपण इथं 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन घेऊ. तुम्ही 1.5 घ्या, 2 घ्या, तुमच्या आवडीवर आहे शिलाई मार्जिन. बघा आता आपण इथं सरळ रेष मारून घेऊ.
बघा आपल्याला इथून काय करायचंय, बॅक साईडचा मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. तर इथून आपण घेऊ 1.5 इंच. हे बघा इथून 1.5 इंच घेऊ बॅक साईडचा मोंढ्याच्या आकाराला आणि इथून आपल्याला आकार द्यायचा. आता इथून आकार देताना कसा द्यायचा याचा आपण काढू मधला सेंटर आणि इथून घेऊ 1 इंच. 1 इंच घेतल्यानंतर हा पॉइंट जोडायचा आहे आपल्याला इथे. त्याच्यानंतर आपल्याला इथून काय करायचं आहे, या पद्धतीने बॅक साईडचा आकार देऊन घ्यायचा. हे बघा या पद्धतीने. तर हा आपला घेतला आपण मोंढ्याचा आकार काढून घेतला. आता आपल्याला टाकायची आहे गळा रुंदी. बघा गळा रुंदी इथून आपण सर्वात पहिले शोल्डर घेऊ. तर शोल्डर मला ठेवायचंय जसं 2.25 इंच, म्हणून मी त्याच्यात अर्धा इंच ऍड करून घेणार आहे, म्हणजे किती होईल 2.75 इंच. तर गळा रुंदी किती राहते पहा, 2.25 इंचाची गळा रुंदी ओपन राहतीये. तुम्ही इथं तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आपल्याला इथं घ्यायचं पुढचा गळा, तर मी पुढचा गळा टाकणार आहे 7 इंचावर आणि इथं आपण काय करणार आहे, हे बघा 2.5 इंच गळा रुंदी ओपन ठेवणार आहे. आता मी इथं फ्रंट पार्टचा पुढचा भाग टाकून घेतलेला आहे. हे बघा आणि इथून तुम्ही घ्यायचा आवडीनुसार गळा. बघा आता इथून आपण काय करू, तर इथं पुढचा मोंढ्याचा आकार टाकून घेऊ. तर इथून आपल्याला घ्यायचा 1 इंच आणि इथून घ्यायचा आहे आपल्याला फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार या पद्धतीने. आता आपल्याला घ्यायचा आहे प्रिन्स कटचा शेप. हे बघा तर इथून आपल्याला काय करायचं आहे, छातीचा टक्स पॉइंट टाकायचा आहे. 38 छातीचा टक्स पॉइंट किती असेल तो तुम्ही मापाच्या ब्लाऊजवरून मोजायचा आहे. तर मी इथं कस्टमरचं जे काही माप आहे त्याचं टक्स पॉइंट जो आहे तो आहे 10.5 इंच. हे बघा 10.5 इंचावर मी मार्किंग केलं. टक्स पॉइंट कसा मोजायचा मी एका व्हिडिओत सांगितलेलं आहे. जो आपला कटोरीचा टक्स पॉइंट असतो मापाच्या ब्लाऊजवरनं मोजू शकता आणि अंगावरनंही मोजू शकतो. तर आपण जे काय मापावरच्या ब्लाऊजवरनं मोजलेलं आहे टक्स पॉइंट तो आपण इथं आहे 10.5 इंच.
त्याच्यानंतर आडवा टक्स किती घ्यायचा, तर इथं आपल्याला घ्यायचा आहे आडवा टक्स छातीचा 10वा भाग टाकायचा असतो. तर 38 छाती आहे तर 38 छातीचा 10वा भाग येतो 3.8. बघा 3.8 वर आपल्याला घ्यायचंय, तर इथं असा 3.8 येतो, म्हणजे जवळजवळ 3.75 इंचाचा आडवा टक्स येतो. तर आपण इथं एक सरळ लाईन मारू अशा पद्धतीने. हे घेतल्यानंतर आपल्याला काय करायचंय, या साईडनी आपल्याला घ्यायचं आहे 1.75 इंच. 1.75 इंच घेतल्यानंतर मी इथं घेतलं 1.5 इंचाचा अंतर आणि इथून द्यायचं आहे आपल्याला असा शेप आणि इथूनही द्यायचा आहे आपल्याला शेप. बघा या पद्धतीने आपण घेतलेला आहे हे करून. आता काय करायचंय आपल्याला, हे 1.75 इंच या साईडला वाढवून घ्यायचं. हे बघा, आणि वरच्या साईडनी हे 1.75 इंच इथं जोडून घ्यायचं या पद्धतीने. आता कपड्यावर कसं वाढवायचं ते पण तुम्हाला सांगणार आहे. आता इथं आपण हे सर्व मार्किंग करून घेतलं. आता आपण याचं कटिंग करून घेऊ. हे बघा, आपल्याला इथं बॅक साईड पार्ट पण हा वेगळा करून घ्यायचा आहे. सर्वात पहिला आपण बॅक साईडचा मोंढ्याचा आकार इथं कट करून घेऊ. हे बघा, ओके. आता आपण इथं काय करू, याला असं फोल्ड करू, म्हणजे आपल्याला बॅक साईडचं हे कट करून टाकता येईल. बघा या पद्धतीने आपण हा बॅक साईडचं, याला आपल्याला बॅक साईडला याची काहीही गरज नसते, त्याच्यामुळे आपण हे कट करून टाकू. तर हा आपला बॅक साईड पार्ट झाला. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घेऊ शकता. गळा रुंदी आपली निघलेली होती 2.25 इंच आणि इथं आपण गळा घेऊ, जो काही गळा आपल्याला घ्यायचा आवडीनुसार तो आपण इथं गळा टाकून घेऊ. 2.5 इंच खालून गळा रुंदी ठेवली आहे. त्याच्यानंतर असा बॉक्स काढून घेतला आणि हे मार्किंग करून घेतलं गळ्याचं.
बघा या पद्धतीने आपला बॅक साईड पार्ट तयार झाला. आता आपण हे फ्रंट पार्ट जे आहे ते पण वेगळं करून घेऊ. आता हे वेगळं करायच्या आधी आपल्याला हे काय करायचंय, कसं वाढवायचं ते सांगते मी. तर हे बघा, सर्वात पहिला आपण हे कटच करून घेऊ तर तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. तर बघा आपण हे वेगळं करून घेतलं आणि हा मोंढ्याचा आकार आपला कट करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, बघा या पद्धतीने, आणि हे सुद्धा आपल्याला इथं कट करून टाकायचंय, बरोबर. आता आपण हे ब्लाऊज पीसवर कसं वाढवायचं ते सांगते. बघा हे जसं आपण घेतलेलं आहे ब्लाऊज पीस, बरोबर. मी इथे अस्तर घेतलेलं आहे एक आणि मी तुम्हाला समजवण्यासाठी इथं सांगतेय. बघा आता हा आपण फ्रंट पार्ट असा ठेवू, बरोबर. खालून अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचंय. हे बघा मी सांगते खालच्या साईडनी कसं करायचं. हे बघा, हे आपण काय करतो, हुकलुकच्या पट्टीच्या साईडनी सुद्धा आपल्याला वाढवायचंय. हुकलुकच्या पट्टी साईडच्या साईडनी वाढवायचं जेणेकरून आपला हा गळा व्यवस्थित तयार होईल. तर हुकलुक पट्टीच्या साईडनी सुद्धा आपल्याला 1.25 इंच वाढवायचंय. बघा या पद्धतीने. हे बघा या पद्धतीने आपल्याला काय करायचंय, हाय असंच आपल्याला हे 1.25 इंचानी वाढवून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण हे काय केलं, फ्रंट पार्टचं मार्किंग केलं, बरोबर. तर इथं तुम्ही हा आपण काय करू, आवडीनुसार गळा घ्यायचा आहे. तर इथं आपण हे कट करून घेऊ. तुम्हाला वाटलं पानगळा गोल गळा घ्यायचा तर गोल गळा घ्या, पानगळा घ्यायचा तर पानगळा घ्या. जसं मी आता पानगळा घेतलेला आहे. आणि हे आपल्या इथे येणारे मार्किंग बघा या पद्धतीने साईडने आपल्याला 1.25 इंच ठेवायचंय हुकलूक पट्टीसाठी.
आता हे वाढवल्यानंतर खाली आपण अर्धा इंच एक्स्ट्रा सोडलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे पण आपल्याला त्याच पद्धतीने ठेवायचे. काय करायचंय आपल्याला, ज्या पद्धतीने आपण हे कटिंग केलं त्याच पद्धतीने आपल्याला हे ठेवायचंय. हे बघा, आता काय करायचंय आपल्याला, हे वाढवून घ्यायचंय आपल्याला खालच्या साईडनी अर्धा इंच जे आपण वाढवलेलं आहे हेच आपल्याला खालून वाढवून आता हे पॉइंट जोडायचे. बघा, हा पॉइंट आपल्याला इथं जोडायचा आहे आणि या साईडलाही बघा या पद्धतीने. आता आपण हे जे वाढवलेलं आहे हे आपल्याला इथं कट करून घ्यायचंय. आता हे कसं कट करायचं तर ते पण बघा मी तुम्हाला कट करून दाखवते. हाय असंच आपल्याला इथं कट करायचंय. आणि इकडनं मी काय केलं, थोडंसं कोपरा वर घेतला जेणेकरून आपले कोना वगैरे निघू नये त्यासाठी. बघा या पद्धतीने फक्त आपण काय केलं तर हुकलूक पट्टीच्या साईडने आपण अर्धा इंच वाढवून घेतलं आणि खालच्या साईडला जी काय आपली ही फ्रंट पार्ट आहे याचा खालचा पण आपण पार्ट काय केला वाढवून घेतला अर्धा इंचाने. याने काय होईल, तुमचा पार्ट जो आहे तो कमी पडणार नाही जोडताना, व्यवस्थित म्हणजे खालून वरती ब्लाऊज जाणार नाही. या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवू शकता आणि हा गळा सुद्धा तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. तर हा आपला झाला संपूर्ण प्रिन्स कट ब्लाऊजचं मार्किंग आणि कटिंगही मी दाखवली तुम्हाला. अशाच पद्धतीने सोप्या पद्धतीने आपल्याला हे कटिंग आपण बघितलं. खूप सोपी पद्धत आहे 38 साईजची. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.